नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या Taste and Trip चॅनलवरती. आज आपण बघणार आहोत घरच्या तांदळापासून अगदी मोकळा होणारा मसाले भात कसा करायचा. यासाठी मी कुकरमध्ये तेल टाकलेलं आहे आणि खडे मसाले टाकलेले आहेत. एक दोन मिनटं ते छान परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकायची आहे, तीही छान परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी कांदा आणि टोमॅटो टाकत आहे. आधी कांदा आपल्याला छान लालसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि तो लालसर परतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आणि कांदा एकजीव झाल्यानंतर आपल्याला यामध्ये भाज्या ॲड करायच्या आहेत. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या टाकू शकता. या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ॲडिशनल भाज्या टाकू शकता किंवा यातील तुम्हाला काही आवडत नसेल तर ते तुम्ही स्किपही करू शकता. आता यामध्ये मी सोया चंक्स टाकत आहे. हे मी गरम पाण्यामधून भिजवून त्यानंतर ते पिळून घेतलेले आहेत. हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त प्रमाणात टाकू शकता किंवा स्किपही करू शकता. आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा तास भिजवलेला कोणताही तांदूळ टाकायचा आहे. हा तांदूळ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. तांदूळ आपण जितका छान परतवून घेऊ तितका छान भात हा तयार होतो. आता यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकत आहे. यामध्ये मी खूप काही असे मसाले टाकलेले नाहीत, अगदी एक दोन मसाल्यांमध्येच हा भात तयार केलेला आहे. या ठिकाणी मी रुचिराचा बिर्याणी पुलाव मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जो बिर्याणीचा मसाला किंवा pulav मसाला जो असेल तर तो तुम्ही यामध्ये टाकू शकता. आणि सगळ्यात शेवटी मीठ टाकलेलं आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेत आहे.
सर्व छान मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये उकळलेलं पाणी टाकायचं आहे, म्हणजे भात लवकर शिजून तयार होतो. तुम्ही बघू शकताय भाताला तर छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा लिंबाचा रस टाकायचा आहे, त्यामुळे भात छान मोकळा तयार होतो. आणि त्यानंतर आपल्याला तूप टाकून हे सर्व मिक्स करायचं आहे आणि कुकरला झाकण लावायचं आहे. कुकरला आपल्याला दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपला मसाले भात म्हणा किंवा pulav भात तयार झालेला आहे. कशी वाटली रेसिपी मला सांगायला विसरू नका. धन्यवाद.